माहेरी राहणंसुद्धा अवघडच असतं. तर हॅलो मंडळी, कशा आहात सगळे? तुमचं अगदी मनापासून स्वागत करते मी माझ्या या पहिल्या व्लॉगमध्ये आणि ह्या चॅनलवर. तर हो, विषय असाच आहे की तुम्ही थंबनेल बघून तुम्हाला कळालंच असेल की विषय काय असणार आहे. तर हो, मी माहेरी आहे आणि मुली लग्नानंतर माहेरी का राहतात हे तुम्हाला ठाऊकच असेल. अगदी तेच ज्या मुलींसोबत होतं ते माझ्यासोबत आहे. मलाही सासरी त्रास असल्यामुळे किंवा माझा नवरा मला त्रास देतो, तो व्यवस्थित वागत नाही म्हणून मी माहेरी आलेली. आणि अगदीच खूप त्रास असल्यामुळे खूपच मुलीं मुलींना सहन न होणे इतपत त्रास असेल तर मुली विचार करतात की माहेरी येऊन माहेरी पण म्हणजे समाज, लोक आजूबाजूचे काय म्हणणार, घरचे काय म्हणणार वगैरे वगैरे. या त्रासाला कंटाळून अगदी मुलगी जीव देते. शेवटचं तिच्याकडं ऑप्शन असतं, ती जीव देते. आणि काही मुली एक माहेरी येऊन स्वतःच्या पायावर उभे राहून ते त्यांचे सांभाळ करता, त्यांच्या मुलांचं सांभाळ करता, हे दुसरं ऑप्शन असतं. तर दोन ऑप्शन असे मुलींकडे असतात. तर हा समाज इतका दोघला असतो की जर तिने जीव दिला असेल, तिने आत्महत्या केली असेल किंवा तिच्या ति तिला जर मारून टाकलं असेल सासरच्यांनी, तर त्या मुलीला मेल्यानंतरही म्हणतात की काही म्हणतात की अगदी खूपच त्रास असेल म्हणून तिने जीव दिला, मग तिने असं करायला नको होतं, तसं करायला नको होतं. हा समाज तिच्या मेल्यावर असा मग बोलतो. आणि अगदी ती जिवंत असेल आणि माहेर येऊन जर ती स्वतःच कष्ट करून तिच्या मुलांचा तिचा सांभाळ करत असेल तरीसुद्धा हा समाज तिला लांछन लावतोच, तिला टोमणे देतोच की ही बाबा माहेरी याच्यासाठी, सासरी याच्यासाठी जायला म्हणत नाही, कारण की हिला मोकाट फिरायला पाहिजे, हिला स्वतःचं कमावून स्वत म्हणजे हिला मोकाट राहायला पाहिजे, तिला कोणाचं करायला नको वगैरे वगैरे, काही ना काही तिच्यावर लांछन लावत असतात. तर समाज हा इकडून पण चालू देत नाही आणि तिकडून पण चालू देत नाही स्त्री जातीला. एवढा हा समाज असा आहे. तर मला या समाज समाजाशी काहीच घेणं देणं नाही, कारण की समाज हा आपल्याला पोसायला येत नाही ना, तो आपल्या सुखदुःखात येतो. जे काही हे सुखदुःख आपल्या आईवडिलांना ना आपल्यालाच भोगावे लागतात. तर ह्या समाजाचा का विचार करायचा? हां, हा समाज काहीच करत नाही, फक्त एकच करतो, तो नाव ठेवण्याचे काम करतो. चांगलं असेल तरी वाईट म्हणणार आणि वाईट असेल तरीही वाईटच म्हणणार.
तर प्रत्येक स्त्रीने जर स्वतःच्या नजरेमध्ये ती सत्य असेल, निष्पाप असेल, निर्मळ असेल ना, तर ती तिने इतरा इतर नजरेचा विचार करायलाच नको. तिने फक्त स्वतःला खुश ठेवायला पाहिजे, स्वतःचा, आपल्या मुलांचा, त्यांच्या भवितव्याचा विचार करायला हवा. जीव देणे हे एक म्हणजे एक म्हणतात ना की हारून गेलो आणि आपण जीव दिला, पण आपल्या मुलांचं काय होणार? मुलांचा विचार केला का? मुलांचा विचार कोणीच करत नाही आईवडिलांशिवाय. आणि वडील जर खराब निघाला, नवरा एखादा खराब निघाला, वाईट निघाला, तर आईने जीव देऊन दिला तर मुलांचं कोण सांभाळ करणार? मुलांना कोण जीव लावणार? आईसारखी माया ह्या जगात कोणीच लावत नाही. ते पोरां पोरांचे हाल होतात, ते अनाथ पडतात. तर प्रत्येक बाईंनी स्ट्रॉंग व्हायला हवं, स्वतःच्या पायावर उभं राहून स्वतःच्या सांभाळ आणि स्वतःच्या मुलांचा सांभाळ करायला हवा. हे मला या माझ्या व्लॉगमार्फत सांगायचं होतं. आणि आणि ही तुम्ही विचार करत असणार की बुवा ही व्लॉगच करते आणि याच्यामार्फत सांगते, तर हो, मला व्लॉग करायला आवडतात, मला माझे छंद वगैरे जोपासायला आवडतात, मला मला म्हणजे माझे जे आवडीनिवडी त्या जोपासायला मला आवडतात. आणि ते कायम मी जोपासणार, इतरांचा विचार न करता स्वतःचा विचार करता, कारण की कोणी कोणाचे विचार करत नाही, उगाच फक्त नाव ठेवतात आणि ते नाव ठेव ठेवणाऱ्यांना आपण तोच विचार करत करत आयुष्य घालवणार, तर हे आपण मूर्ख आहोत मला असं वाटतं. इतरांचे विचार न करता स्वतःचे विचार करा, स्वतःला काय करायचं आहे बस, बाकी इतर काहीच नाही, समाज काही नाही. आणि आपल्या आईवडिलांचे विचार करा बस. आपल्या आईवडिलांशिवाय आपल्याला कोणीच सपोर्ट करत नाही आणि आपल्याला कोणीच साथ देत नाही. ते जे एकमेव असतात ते आपल्याला सपोर्ट करतात, साथ देतात, बस. त्यांच्याशिवाय कोणाचाच विचार करायचा नाही. तर कसा वाटला आजचा व्लॉग मला कमेंट करून नक्की सांगा. सबस्क्राईब करा चॅनलला, लाईक करा. बस, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, स्वतःचे विचार करा, छान मनमोकळे जगा बस. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या. माझा मुलगासुद्धा बाय करत आहे. <laughs> चला बाय.